नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर सातबारा कोरा पदयात्रेची समारोप सभा घेतल्याने रस्त्यावरील वाहतूक ठप्प. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव पोलिसात बच्चू कडूसह 12 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर बच्चू कडूंनी ही प्रतिक्रिया दिली. आमच्या सभेने रस्ता ब्लॉक झाला, पण त्या दिवशी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सभा व्यवस्थित झाली पाहिजे यासाठी 4 ते 5 रस्ते पोलिसांनी ब्लॉक केले. सरकारला हे चालतं. राज्यपाल मुख्यमंत्र्यांसाठी वेगळे कायदे, सामान्य नागरिक शेतकरी गर्दी करतात म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करता, यालाच संविधान म्हणायचं का असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला. आमच्यावर गुन्हे दाखल झाले याची आम्हाला पर्वा नाही. आम्हाला बलिदान द्यायचं काम पडलं तरी आम्ही देऊ. आंदोलन अधिक ताकदीने समोर येणार आहे हे विसरू नये. सरकारने कर्जमाफी करून आम्हा भावांचा विषय मोकळा करावा अशी विनंती बच्चू कडू यांनी केली. Bureau report, Mandal News, Amravati.